Sheila simple रेसिपीमध्ये मी आज बनवले गुलाबजामुन आणि घरच्या खव्यासारखी टेस्ट, चवीला पण छान, कमी वेळामध्ये रसरशीत गुलाबजामुन तयार. चला तर बनवूया गुलाबजामुन. त्यासाठी मी एक लिटर दुधाचा खवा करून घेतलेला आणि रोज आपण दूध तापवून साय काढून घेतो आणि उरलेल्या दुधापासून मी असा खवा तयार केलेला आणि त्याचे असे धागे धागे, त्यामुळे मिक्सरला एकजीव करायचा, फिरवून घ्यायचा आणि छान असा आपला हा खवा एकजीव होतो आणि खूपच असा मऊ खवा तयार होतो. आणि आता मी एक पॉकेट आणलेलं, कोणत्याही कंपनीचं आणा, तीनशे ग्रॅमचं. आणि आता मी ते एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आणि मिक्सरला जो खवा फिरवून घेतलेला त्यामध्ये टाकून द्यायचा, पूर्ण मिक्स करून घ्यायचा मिक्सरमध्ये. आणि मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर परत काढून घ्यायचा आणि मी दूध आटवलेल्या पॅनमध्येच काढून घेते. आणि अजून एकदा मिक्सरला अर्ध करून त्यामध्ये थोडं थोडं दूध टाकायचं, एकदम टाकायचं नाही दूध, थोडंसंच टाकायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. असा गोळा तयार होतो, पूर्ण असं एकजीव होतं मिक्सरमध्ये. आणि उरलेलं अर्धसुद्धा मी मिक्सरला फिरवून घेतलेलं दूध टाकून, थोडं थोडंच टाकायचं दूध, दोन तीन चमचे. आणि नंतर आता परत दूध टाकून मळून घ्यायचं. पूर्ण असा गोळा तयार करून घ्यायचा, जास्त पातळ नाही, जास्त कडक नाही. अजून एकदा थोडंसं दूध टाकायचं, जसं लागेल तसं टाकत राहायचं आणि मळून घ्यायचं. थोडंसंच उरलेलं.
आणि त्याचा असा गोळा तयार करून घ्यायचा आणि छोटे छोटे गुलाबजामुन आवडीप्रमाणे लहान मोठे करून घ्यायचे. आणि याची टेस्ट अशी घरच्या खवासारखीच येते गुलाबजामुनला. आणि असे मी सर्व गुलाबजामुन तयार करून घेतलेले. आणि आता पाक करायचा. तीन कप साखर आणि तीन कप पाणी. आणि याचा पाक असा उकळून घ्यायचा आहे, आपल्याला जास्त कडक करायचा नाही आहे. आणि त्यामध्ये विलायची टाकायची, विलायची आवडत नसेल तर थोडंसं केसर टाकायचं, केसरही नसलं तरी नाही टाकलं तरी चालेल. आणि त्याला असं उकळून घ्यायचं पाकाला आणि असा थोडासा चिकट झाला पाहिजे. असा हाताला असा थोडासा चिकट लागला पाहिजे. आणि हा पाक तयार. इकडे तेल गरम करून ठेवाय ठेवायचं आणि गॅस मंद करायचा. मंद आचेवर तळायचे गुलाबजामुन केव्हाही. असे जास्त गरम तेलामध्ये किंवा घाईघाईमध्ये मंद आचेवर तळायचे. आणि गुलाबजामुन हे आतून होतात, त्यामुळे मंद आचेवर करायचे, नाहीतर मध्ये असे कच्चे राहतात. आणि आता हे गुलाबजामुन तयार छान झाले. आणि आता गरम पाकामध्येच टाकून द्यायचे तळल्यानंतर. आणि पूर्ण पाक असा शोषून घेतात. तुम्हाला जर कोरडे ठेवायचे असतील तर कोरडे, नाहीतर पाक परत मी तीन कप साखरचा पाक केलेला आणि त्यामध्ये टाकून दिलेला, म्हणजे एकूण सहा कपाचा पाक केलेला. आणि हे बघा किती छान झाले, एक तासामध्ये भिजले. आणि पूर्ण जर रात्रभर ठेवले तर पूर्ण असे भिजून जातील.
खायला पण खूप छान रसरशीत आणि घरच्या खव्यासारखीच टेस्ट लागते याला. नक्की करून बघा. रसरशीत गुलाबजामुन. लाईक करा, शेअर करा. Thank you.